नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील गाजलेली मालिका म्हणजेच आई कुठे काय करतेने गेल्या वर्षी प्रेक्षकांचा निरोप घेतला. आई कुठे काय करते मालिका ऑफ एअर होऊन आता 5 महिने पूर्ण झाले आहेत, तरीही मालिकेतील कलाकार नेहमी चर्चेमध्ये येत असतात. तसेच आई कुठे काय करते मालिकेतील बरेच कलाकार आता नवनवीन भूमिकेतही पाहायला मिळत आहेत. लवकरच आई कुठे काय करते मालिकेतील 2 कलाकार पुन्हा एकदा एकत्र प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. सूरज चव्हाणच्या बहुचर्चित झापूक झुपूक या चित्रपटात हे 2 कलाकार झळकणार आहेत. केदार शिंदे दिग्दर्शित झापूक झुपूक हा चित्रपट 25 एप्रिलला प्रदर्शित होणार आहे. झापूक झुपूक चित्रपटात आई कुठे काय करते मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच अभिनेते मिलिंद गवळी आणि जुनी संजना म्हणजेच अभिनेत्री दीपाली पानसरे हे महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकणार आहेत. मिलिंद गवळी आणि संजना म्हणजेच अभिनेत्री दीपाली पानसरे हे दोघेही या चित्रपटाचे जोरदार प्रमोशन करतानाही दिसत आहेत. तर तुम्ही आई कुठे काय करते या मालिकेला मिस करता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.